अजून काही?
हा.
अजून काही?
<laughs> आहेत आहेत.
बॉक्स आणली एक पेटी.
हो, आवडतंय तुला?
ते आवडते.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. घर स्वच्छ ठेवण्याची आवड अगोदरपासूनच आहे, परंतु आत्ता ते गरजेचं झालं. त्यामध्ये स्पेशली लादी पुसणं हे तर daily दोन वेळा करणंच आहे मला, कारण का मी जर ते स्वच्छ नाही ठेवली ना ती पूर्ण घरात अशी म्हणजे कोलमंड्या खाते. आता पालथं पडत होती ते पुढे पण सरकते, शिवाय असे रोल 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 असतं ना तशा टाईपमध्ये इकडून तिकडे चालू असतं तिचं फिरणं. त्यामुळे ही रूम तर पूर्ण रिकामीच ठेवली आहे. इकडे ही बेडरूम असून पण इकडे बेड आम्ही शिफ्ट केलेलाच नाही आहे. आणि खाली अंथरूण घालून तिला टाकतो, पण ती अंथरुणावर पण बसत नाही, सगळं गोळा करते आणि खाली जे काही सगळ्यात छोट्यात छोटं दिसतं ते वेचून तोंडात घालायचा तिचा प्रयत्न असतो. आणि साहजिकच तिच्या वयातले जे कुणी लहान मुलं आहेत तर ते तेच करतात, जे काही दिसतं ते पटकन तोंडात घालायचं. मग ते आता उन्हाळ्यामुळे थोडंसं मुंग्यांचं सुद्धा प्रमाण वाढतंच, त्यामुळे मग फरशी क्लीन करणं यावर माझा सगळ्यात जास्त भर आहे. एखादं दुसरं काम मी कमी करते, पण दोन टाईम cleaning म्हणजे फरशी पुसून घेणं हे चालतंच. आणि आता इथं दिसत असेल बघा तुम्हाला, एवढं स्वच्छ करूनसुद्धा वर्दळ जर अशी जास्त असल्यामुळे पाय वगैरे उमटलेले, थोडंसं धूळ साठलेली, कारण का एक तर रोडच्या बाजूला घर आहे त्यामुळे धूळ खूप जास्त येते. आणि मुलं आजारी पडू नयेत असं वाटत असेल ना तर स्वच्छतेवर भर देणं प्रत्येकच आईला म्हणजे इसेन्शियलच होऊन जातं. त्यामुळे मग फरशी पुसून घेते मी. इथली सुरू केली की अशीच डिरेक्टली हॉलपर्यंत, किंवा हॉलमध्ये सुरू केलं तर या रूमपर्यंत, पण ही रूम मात्र मी पूर्ण रिकामी ठेवली आहे फक्त तिच्या का कॉर्नरमध्ये तिथं जिथं फ्लावर पॉट आहे ना तर त्या तिथेच फक्त तिच्या ऑर्गनायझरमध्ये तिचे रेग्युलरचे थोडेसे कपडे आणि दुसऱ्या ऑर्गनायझरमध्ये तिची औषधं एवढंच ते ठेवलेलं आहे. आणि ते हाईट थोडीशी देण्यासाठी उशी ठेवली आहे, कारण का तिथं चार्जर वगैरे आहेत त्यामुळे. तर आज खूप खास गोष्ट तुम्हाला दाखवायची होती, म्हणजे या वर्षीचा सीझनचा पहिला आंबा आणलेला आहे यांनी, आणि रस नाही करायचा असं तर होणारच नाही, त्यामुळे मग चपातीसोबत आज रस असणार आहे आणि मी रस बनवलाय सुद्धा.
हा, दीदीकडून गिफ्ट. का असतंय का असतंय एवढं?
मँगो आहे.
मँगो देव देव.
अजून काही?
हा.
अजून काही?
<laughs> आहेत आहेत.
बॉक्स आणली एक पेटी.
हो, आवडतंय तुला?
ते आवडते.
अरे खाली सांडेल बघ. हा, सगळी ज्यूस तो नाही तिला नको, तू पी तू पी. हम्म, तू पिऊन बघ, तू पिऊन बघ, एक एक बघ, एक स्पून बघ कसं झालंय.
कसलं झाले?
लय गोड,
लय छान आहे.
लय छान.
होय बर खाव, कपडे चेंज करून मग खावा.
मी सगळं खाणार.
आवडले मँगो?
हो.
आज आपण मँगो शेक बनवणार आहोत. या सीझनचा पहिला मँगो शेक आहे.
शेक आहे, शेक आहे. मँगो हलतोय. <laughs> पिल्लू पण मँगो खात आहे.
आणि हो
आणि कसा वाटलाय मग तुम्हाला आंबा मामा?
गोड आणि आंबट.
मिक्स आहे, गोड आणि आंबट आहे म्हणे.
होय, आंबट गोड. ये लो हे हे.
मी
हा, आता ह्याच्यामध्ये मँगो मी बारीक करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मस्त हे मलाईचं दूध वापरायचं आहे.
मिल्कशेक.
इलायची टाकली आणि साखर पण टाकली याच्यामध्ये.
आणि त्यानंतर दूध घालून परत एकदा हे मिक्सरला छान फिरवून घेतलंय आणि कन्सिस्टन्सी बघू शकता. आता आंब्याची पेटीच आणली आहे म्हटलं की मग पहिला दिवस इतका उत्साहात असतो की त्याचे सगळेच पदार्थ बनवायचे ऑलमोस्ट अशा पद्धतीने. तर आता इथं सर्व करतायत, हे पाहू शकताय कसला मस्त झालाय आंब्याचा मिल्कशेक.
असलं झालं ना तू कधीच खाल्लं नसेल असलं भारी. तो दररोजच मागशील मला हे. घे मम्मीला एक देतो, एक घे. असलं भारी झालं श्री, तुम्हाला ना hundred out of two hundred mark देणार.
Hundred out of hundred.
<laughs> मला माहित होत कसलं झालंय.
लय भारी झालं.
हो हा, भरपूर शिल्लक ठेवलं मी तर.
तुम्हाला पण घ्या. मला असं वाटलेलं की आज तरी मला व्यवस्थित नाश्ता करायला भेटेल, पण मावशी उठलेल्या आहेत,
पप्पाचा आवाज मोठा आहे, आम्हाला थोडं पण आवाजाचा डिस्टर्बन्स चालत नाही. हम्म हम्म गुड मॉर्निंग.
झोप झालेली नाही,
झोप येते अजून.
हसत पण नाहीये ना. बाळ ये चल, ए पिल्लू रानू.
हम्म नानू.
किती जण तर काय म्हणतात माहिती का, आम्ही फक्त तिच्यासाठी व्हिडिओ बघतोय आणि आम्हाला ना खूप आवडते ती, तर ना तिची दृष्ट काढत जा वर्षा, फक्त बाळासाठी आम्ही vlog बघतोय, एवढी क्यूट आहे तुझी मुलगी.
हम्म दृष्टी काय. हम्म
<laughs> हसली हसली, त्या सगळ्यांना स्माइल दिली, thank you असं म्हणायचं तिला.
हम्म
<laughs> चला बाबांना जायचंय ना, मग बाबांना जायचंय बाबू, चला या इकडे, त्यांना ते खाऊ दे आणि मग नंतर ना तुझं चालूच असतंय, ये इकडे.
लय दंगा करते, रात्रभर दंगा असतो आमचा. बाय बाय.
तर इथं बघा नाश्त्याला रेडी झालं. आणि हे तर का ते फोडणीच देऊ देत नाहीत मटकीला जनरली ना कच्ची खायची नसते, कारण डायजेशन व्हायला खूप जास्त हार्ड असते.
हा, कच्ची गो गोड चांगलं लागते.
पण आमच्यात असं आहे की आम्ही एकमतावर येत नाही या बाबतीत, तर मग मी काही द्वंद्व करत बसत नाही, त्यांना जशी खायची आहे तशी ते खाते, मला जसं फोडणी द्यायचे तशी मी देते.
<laughs> हो.
कसं वाटतं. आणि याच्यात काय झालंय, थोडंसं जास्त ऑइल हे झालंय, तर हे पण माहिती झालं की जास्त तेल पडल्यानंतर हे हाफ फ्राय पण होऊ शकतं.
हो. <laughs>
हे हाफ बॉईल आणि Half fry.
हो ना, किती छान झालंय.
त्यानंतर नाश्ता आटोपून हे निघाले ड्युटीला जाण्यासाठी आणि मग मी माझं किचनमध्ये आपलं रेग्युलरचं काम वगैरे करायला घेतलं. परंतु आज एक गुड न्यूज तुम्हाला द्यायची आहे. मला फायनली भांड्यासाठी मावशी मिळालेल्या आहेत. नवीन घरामध्ये नवीन मावशी मिळाल्यात. पहिल्या मावशींना आम्ही विचारलं होतं, परंतु पहिल्या मावशी म्हटल्या की तेवढ्या दूर मला काही येणं शक्य नाही, कारण अंतर बरंच सारं आहे आणि अगोदरच्या एरियामध्ये त्यांना ते कन्व्हिनियंट होत होतं, कारण ऑन the way त्यांची बरीच कामं होती. त्यांनी नाही म्हणून सांगितल्यास मग इकडेच याच बिल्डिंगमध्ये असतील तर माझं चाललं होतं बऱ्याच दिवसांनी सर्च करायचं. तर शेजारी वगैरे विचारलं तर त्यांनी मला एक दोघींची नावं सुचवली होती. त्यातल्या एक मावशींना मी बोलली आणि त्या आज येतील, तर थोड्या वेळाने त्या आल्यानंतर मी vlog कंटिन्यू करेनच. आता हिला बघा काखेतच बसायचं आहे, म्हणजे असं असतं ती झोपली तोपर्यंत मी माझी सगळी कामं शक्यतो आवरते, परंतु आज भांड्याचं टेन्शन नाही आहे आणि यापुढे नसणार आहे, कारण की आज मावशी ते सगळं करणार आहेत. परंतु आणि कपडे खूपदा तिचे चेंज करावे लागतात, कारण तुम्ही तर समजून घेता छोटी आहे, त्यामुळे मग मग अशी वेअर केलेला ड्रेस ओला झाला, परत मग तिला पेटीकोट टाईप असतो ना तसा अगदी उन्हाळ्या म्हणून घातला आणि नंतर मग मी माझं किचनमधलं थोडंसं आवरायला घेतलं. किती जरी नाही म्हणलं ना तर डोक्यात सतत, म्हणजे तुम्ही जर माझ्यासारखा तुमचा स्वभाव असेल ना तर ते घुमत राहतं की बाबा ज्या कुणी मावशी येणार आहेत तर त्या चांगल्या असाव्या, प्रामाणिक असाव्या आणि मला त्यांनी त्यांचं जे काही काम आहे ते व्यवस्थित जर केलं किंवा मला त्यांची तेवढी जरी मदत झाली ना तर खूप आनंद होईल. कारण जुन्या घरी आपण राहत होतो ना त्यावेळी जेव्हा मला मावशी भेटल्या होत्या मदतीसाठी भांडी घासण्यासाठी, तर त्यावेळी मी शेअर केलं तेव्हा खूप जणींनी मला कमेंटमध्ये ते पण सांगितलं होतं की म्हणजे प्रत्येक गोष्टीला म्हणजे प्लस मायनस हे असतंच आणि काही ड्रॉबॅक्सही असू शकतात, तर कोणती काळजी घ्यायला हवी काय नाही, ह्या गोष्टी बऱ्याच जणी मला बोलल्या होत्या आणि त्यांनी त्यांचे अनुभवसुद्धा शेअर केले होते की आमच्यात मावशी आहेत परंतु त्या एक दिवस आडच येतात, आल्या तर काय हेच दुखायला आज तेच हे झालं, दोन दिवस खाडेच केले, म्हणजे सण आला की मग त्या दिवशी आणखी परत त्या आल्याच नाहीत, अशा बऱ्याच तक्रारी असतात, पण तशा नसाव्या. तर आता मावशी आल्यात, मी त्यांच्यासाठी गरमागरम मस्त असा चहा ठेवलाय. किती नाही म्हणलं ना तर प्रामाणिकपणे सांगू, मदत कुणाला नको असते. मला तर इतका आज आनंद झालाय की म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही, कारण गेले कितीतरी दिवस मी सर्च करत होते. फायनली मला मावशी भेटल्या. सो आता भांड्याचं टेन्शन आपलं ऑलमोस्ट मिटलेलं आहे, म्हणजे बाकी कामं असणार आहेत आणि त्यासाठी सुद्धा मी पर्यायी व्यवस्था लवकरात लवकर बघण्याचा प्रयत्न करते. मला जेवढं झेपतंय तेवढंच करण्याचा प्रयत्न असेल, कारण जास्त पण ओढाताण करून परत दवाखान्याचा खर्च करण्यापेक्षा कधीही हे बेटर आहे.
तर मावशीसुद्धा भांडे घासून गेल्या. त्यानंतर मी माझी सगळी कामं जी काही होती किचनमधली ती आवरून घेतली आणि त्यानंतर हे आल्यास डिरेक्टली vlog कंटिन्यू करते. आज थोडंसं महत्त्वाचं शूट आहे, त्यामुळे मग परत त्यांची ड्युटी झाल्यानंतर आम्ही ते सुरू केलं. तर जेव्हा कोलॅबोरेशनचे काही प्रोडक्ट्स असतात ज्यामध्ये स्पेशली भांडे वगैरे दाखवायचे असतात, तर त्यांना खूप जास्त अप टू डेट सगळं हवं असतं आणि त्या अकॉर्डिंग म्हणजे नुसतं हायजीनच नव्हे तर तुम्ही त्या प्रोडक्टचा कसा शॉट घेताय किंवा या सगळ्या बाजू, तर ते तुम्हाला थोडंसं बिहाइंड the scene मी दाखवण्याचा प्रयत्न करते की एक शॉर्ट एक मिनिटाचा व्हिडिओ पाहताय तुम्ही, परंतु त्यामागची मेहनत जवळपास एक दीड दोन तासाची असते आणि नंतर मग एडिटिंगचा तो वेळ वेगळा. त्यांचा जॉब, माझं बाळाचं सगळं घरातलं आवरून ह्या गोष्टी करत असतो. आम्ही कधी कधी रात्रीच्या वेळी शूट घेतो, पूर्ण vlog शूट झालेला असतो, कधी कधी एडिट पण झालेला असतो आणि अचानक ब्रँड सजेस्ट करतं की या या ठिकाणी हा पॉइंटर मिस आहे किंवा मग तुम्ही हे रिशूट करा, किंवा काही वेळा त्यांना ड्रेस कोडच आवडलेला नसतो. अशा काही गोष्टी ऐनवेळी बदलल्या की पुन्हा ते सगळं शूट घ्यायचं आणि पुन्हा एडिट करायचं म्हणलं की थोडंसं हेक्टिक होऊन जातं. बऱ्याचदा नोकझोकसुद्धा होते, पण चालायचं. तर कोलॅबोरेशनचे काही व्हिडिओज मी कसे शूट करते हे थोडंसं बिहाइंड the scenes तुमच्यासोबत शेअर करते.
हां, ह्याच्यात घेतो. वन टू हो.
तेच घ्यायचं
मग आता इकडे कसं लगेच तेवढं कॅमेरा. हा, वन टू थ्री. हा
अजून एक रिटेक घेऊ शकतो.
हा, वन टू थ्री. हा हा.
चला चल
ए
माझ्यात कविताच नव्हती काय.
स्किप कर की मग कळत.
चल.
बघितलं असेल तुम्ही किती सारे रिटेक घेतले आणि त्यानंतर ॲक्च्युअल छान असा एक शॉट आला, तेवढ्यात बाळ रडायला लागलं, मग परत तिला शांत केलं आणि पुन्हा आम्ही शूटला लागलो. ती झोपली तोपर्यंत मग ही जी कढई तुम्हाला दिसते तर त्याचं प्रमोशन होतं आणि त्यामध्ये मला एक गोडाचा पदार्थ बनवून दाखवायचा होता आणि तोही अगदी पारंपरिक पद्धतीने. तर मग इथं मी शेवयाची खीर असते ना, तर ती बनवली आहे. ॲक्च्युली शिरकुंबा त्यांनी मला सांगितलं होता, शिरकुर्मा, परंतु मला तो तितका जास्त म्हणजे त्याची रेसिपी पण माहिती नाही आणि खूप जास्त त्याला तामझाम होता, त्यामुळे मग मी म्हटलं की नाही, मी शेवयाची छान अशी खीर बनवते आणि ती आता इथं सर्व केलेली आहे. हे सगळं शूट चालू होतं तोपर्यंत स्त्रीने त्याचा अभ्यास केला, बाळ झोपलं होतं, त्यानंतर मग एंडला शेवटी ती उठली.
तर आता सर्व करण्यासाठी मी बाउलमध्ये ती काढून घेतली आणि शूट कंप्लीट झालं आमचं. त्यानंतर मग म्हटलं की आता देवाला नैवेद्य पण दाखवू, कारण की दिवस मावळला होता आणि सांजवात आणि देवाला धूप दीप अगरबत्ती वगैरे करायची होती. तर म्हटलं की गोडाचं बनवलं तर नैवेद्य पण अर्पण करू. तर अशा पद्धतीने सायंकाळची वेळ का कोणास ठाऊक म्हणजे एकदम सोनेरी क्षण असतात ना, तशा टाईप मला वाटतात. सगळ्यात जास्त ही वेळ आव-, आवडते, कारण जेव्हा मी खूप लवकर उठायचे ना पहाटेच्या वेळी, तर ती वेळ सगळ्यात जास्त अगोदर आवडायची आणि आत्ता ते उठणं होत नाही, त्यामुळे मग ही तरी वेळ बेस्ट असते, खूप प्रसन्न वाटतं. आणि इथं बघा हे अशा पद्धतीने झालेली आहे आपली खीर शेवयाची. तर चहा स्किप केलाय आम्ही, त्या जागी ना दूध हे केलं, पण काही जण असं ते मसाला दूध आहे, तर मसाला दूध पण नाही आणि
ओ ग काय झालं?
घ्यावं म्हणते मी सारखं.
घ्या म्हणती.
तर मसाला दूध टाईपच आहे, पण ह्याच्यामध्ये शेवया आहेत, म्हणजे शिरकुंबा असतो ना तसं, तर मला खूप आवडतो वैयक्तिक. पण मला शिरकुंबा बनवता येत नाही, खायला प्रचंड <laughs> आवडतो. पण मग मी जसं सांगितलं तुम्हाला की व्हॉइस ओव्हर इथं करण्याचं रिझन म्हणजे बाळ रडत होतं, त्यामुळे मग आवाज क्लिअर आलेलाच नाही आहे. तर अशा पद्धतीने शेवयाची खीर केली आहे, परंतु त्याची कन्सिस्टन्सी जी होती ना ती व्लॉगसाठी मला जेव्हा म्हणजे त्या शूटसाठी हवी होती तर ती घट्टसर तर ती केली. आणि नंतर मग मी त्याच्यात परत दूध ॲड केलं आणि थोडंसं असं पातळ टाईप केलं, म्हणजे म्हणतो ना आपण शिरकुंब्याला जसं असतं ना लिक्विडी तशा टाईपचं. टेस्ट वाईज कसं झालं आता मग तो ह्यांना आवडतो का स्त्रीला आवडतो?
चला बघूया.
पुढच्या वर्षी इथं एक आणखी वाटी लागणार.
हम्म. एक नंबर लिक्विड.
कालचं काल खीर झाली होती ना, आज थोडंसं आम्ही त्याच्यामध्ये म्हटलं की चेंज करूया आणि आज बनवूनच बघितलं.
काल खीर झाली होती. हम्म.
आज लिक्विडी पण आहे आणि टेस्ट वाईज मला वाटते, मला तरी बरं वाटतं आता ह्यांना कसं काय माहित.
हम्म. हा, आता आमच्या गावामध्ये बरेचसे मुस्लिम मित्र आहेत माझे, तर त्यांच्या ईदला वगैरे आम्ही त्यांच्याकडे शिरकुर्मा खायला जातो.
पण ते सम सामूहिक असं म्हणजे समाजातलं असं जास्त क्वांटिटीत लयच भारी होतं ते.
आमच्या हा भारी लागतंय. आणि आज शिरकुंबा म्हणतात आमच्याकडं. आता जसं त्याचा स्पष्ट उच्चार शिरकुर्मा असं बघतोय, पण शिरकुंबा म्हणतात आमच्याकडे.
शिरकुंबाच म्हणतात बोली भाषेत.
हम्म. आणि ते माझे आमचे मित्र वगैरे आहेत ना, दिवाळीला वगैरे आमच्याकडे फराळासाठी येतात, त्यामुळे एक सामाजिक बांधिलकी आहे, आहे की नाही?
आजीला बोलायला.
तुझं साहित्य नसतंय ना बाबा तुम्ही कसं येऊ ते लगेच हातात हात घालून भजन करायला लागले की मला बघितलं की.
जय करायला लागले.
आहे की नाही?
तेव्हा जय सुरू झाला आमचं, तेव्हा विठ्ठल विठ्ठल सुरू झालं लगेच.
विठ्ठल करता ध्यानात राहते बघा की.
हम्म.
लय हुशार आहे पोरगी. असायची बोल की.
दाजूला घे म्हणती.
तुम्ही बोलत नाही, लगेच करतोच. पिलू.
अ, ये, ये. <laughs>
दिवसभर नावाचा जप करते.
गा गा म्हणती गा.
गावती का?
हा, गंगा म्हणती गंगा.
तर कसा वाटला vlog सांगा मला. होप आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.